मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे एलिमिनेशन आणि हे एलिमिनेशन बघायला मिळू शकते आपल्याला Vaibhavचं. तर मित्रांनो, मी घेऊन आलो आहे बिग बॉस मराठीमधील काही लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भाऊ घरामध्ये जाताना दिसणार आहे आणि सर्वात पहिले सगळ्यांना सरप्राईज देणार आहे, कारण ते त्यांना सर्वांना त्यांच्या फॅमिलीसोबत बोलण्याची संधी देणार आहे आणि सर्व सदस्य हे रडताना इथे दिसणार आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड खूप जास्त इमोशनल होणार आहे, पण त्यासोबतच आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला एलिमिनेशन बघायला मिळू शकते आणि हे एलिमिनेशन आपल्याला Vaibhavचं बघायला मिळू शकणार आहे. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला Vaibhavचं एलिमिनेशन बघायला मिळेल किंवा नाही मिळणार हे तर आता भाऊच्या धक्क्यामध्ये बघायला मिळेल. पण भाऊच्या धक्क्यामध्ये आज तर आपल्याला राडा बघायला मिळणारच आहे आणि आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला जे बघायला मिळू शकते ते आपल्याला कधीच बघायला मिळणार नाही, कारण भाऊचा स्वतः सूरज चव्हाणला हक करणार आहे आणि सूरज चव्हाणला बोलणार आहे की तुझी फॅमिलीसोबत तू नाही बोलू शकत, काय आलं, पण मी तर आहे ना, मी तुझी फॅमिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की भाऊच्या धक्क्यामधून आज कोणाला एविक्ट व्हायला पाहिजे, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.